गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल दोन सुटला. दोन मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
सुंदर गाड्या पाहता, सुंदर अशी लढत आहे. ajit dada kesari सन दोन हजार चोवीस दुसऱ्या पर्वातला दुसरा मैदान. अलीकडे कॉकटेल वाल्या, पलीकडे bakasur sarjya, तिकडे सिकंदर. लढत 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 लढत
लढत झाले. अलीकडे बकासुर आणि सर्जा पाहिला, पलीकडे सुंदर आणि अर्जुन पाहिला आणि दोघांना या ठिकाणी टक्कर झाला. अलीकडे कॉकटेल आणि वादळ पाहिला. काटा किरलढत झाली दोन मध्ये.
अलीकडे होता कॉकटेल आणि वादळ. दोन नंबरला bakasur sarjya, तीन नंबरला सुंदर लढत झाल्या.